लोकसभा निवडणुकीकरिता बंदोबस्त कामी तैनात पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना धुलिवंदनाच्या दिल्या शुभेच्छा. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे कामी जिल्हा पोलीस दलाच्या मदतीकरिता केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे जवान बंदोबस्त कामी तैनात आहेत. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे जवान हे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांची कुटुंबापासून दूरवर बंदोबस्त कामी तैनात असल्याने त्यांना धुलिवंदन हे सण कुटुंबासोबत साजरे करता येत नसल्याने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्हा पोलीस दलाचे कुटुंब प्रमुख या नात्याने त्यांच्यासोबत पोलीस मुख्यालय विश्रामबाग सांगली येथे धुलिवंदन साजरे केले. सदर कार्यक्रमास अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक अतिकार्यभार पोलीस उपअधीक्षक अरविंद बोडके, राखीव पोलीस निरीक्षक सूर्यवंशी व जिल्हा पोलीस दलाकडील अधिकारी अंमलदार यांनी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे अधिकारी व कर्मचारी यांना धुलिवंदन सणाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.